नमस्कार मित्रांनो, मनाचे श्लोक हा चित्रपट दिग्दर्शिका आणि अभिनेत्री मृण्मयी देशपांडे करता खास ठरत आहे. दिग्दर्शन, अभिनय अशी दुहेरी जबाबदारी ती सांभाळते. तरीही या चित्रपटाची आणखी खासियत म्हणजे मृण्मयीची बहीण गौतमी देशपांडे पहिल्यांदाच या चित्रपटासाठी गीतलेखन करत आहे. मनाचे श्लोक चित्रपटातील नुकतंच प्रदर्शित झालेलं तिचं तू बोल ना हे गाणं प्रेक्षकांच्या चांगलंच पसंतीस उतरतंय. एवढंच नव्हे तर या चित्रपटात गौतमी अभिनय सुद्धा करत आहे. त्यामुळे देशपांडे भगिनी पहिल्यांदाच एकत्र मोठ्या पडद्यावर झळकणार आहेत. दिग्दर्शिका अभिनेत्री मृण्मयी म्हणते, गौतमीने पहिल्यांदाच गाणं लिहिलं आहे. ही जबाबदारी तिच्यावर कशी पडली तर यासाठी आम्ही अनेक पर्याय बघितले, परंतु अपेक्षित असे बोल मिळत नव्हते. चित्रपटाच्या प्रोसेसमध्ये गौतमी आमच्यासोबत असल्याने तिने हे गाणं मी लिहून बघू का असं विचारलं. आम्ही हो म्हटलो. ही जबाबदारी आम्ही गौतमीवर सोपवली आणि तिने ती आवडीने पार पडली. आज जेव्हा या गाण्याला इतक्या छान प्रतिक्रिया येत आहे ते पाहून आम्हाला खूप आनंद मिळत आहे. दरम्यान मनाचे श्लोक दहा ऑक्टोबरला प्रदर्शित होणार असून याचे लेखन दिग्दर्शन मृण्मयी देशपांडे यांनी केले आहे. श्रेयस जाधव आणि संजय दावरा या चित्रपटाचे निर्माते आहे. आपल्यांना या चित्रपटातून देशपांडे बहिणींची पहिली पडद्यावरील जोडी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या बहिणीची जोडी पाहायला उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.